आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
दाभाडी येथील गणेश दिनकर निकम यांची पिकअप व्हॅन क्रमांक M H zero four E Y एकोणसत्तर चौतीस ही दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान त्यांच्या घरासमोरच चोरीला गेली होती. त्या संदर्भात छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. अशा तऱ्हेने घरासमोरील पिकअप व्हॅन नेल्याने एकच खळबळ उडाली होती आणि पोलिसांसमोर एक मोठे आव्हान उभे होते. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी आखणी करत कॅम्प डीवायएसपी सूरज गुंजाळ व छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेगर यांना गुन्हा तपासाबाबत योग्य त्या सूचना केल्या. छावणी पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी यांनी police head constable Bharat Gangurde, police head constable Sharad Bhushan, police Naik Prasad Desale, police Naik Kailas Chotmal, police Naik Shantilal Jagtap, police शिपाई संदीप राठोड यांनी त्वरितच यांच्यासहित त्वरितच वेगाने हालचाली करत या गुन्ह्यातील आरोपी नामे शेख शारीफ उर्फ शेख लतीफ वय पंचवीस, राहणार अख्तराबाद लाल किराणाजवळ मालेगाव व महफूज गुलाम मोहम्मद शेख वय एकोणीस वर्ष, राहणार गौतम नगर कुसुंबा रोड मिलन हॉटेल समोर यांना पकडून सदरू चोरीला गेलेले पिकअप व्हॅन सहित त्यांना पकडले. तसेच त्यांच्याकडून कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेली पिकअप व्हॅन क्रमांक एम एच वीस सी टी एकसष्ट चोपन्न ही पिकअप व्हॅन देखील त्यांनीच चोरली असल्याची देखील कबुली त्यांनी दिली. सदर कारवाईमुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत नागरिकांनी या पोलीस पथकांचे पोलिसांचे अभिनंदन केले असून दोन्ही आरोपींना दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस पावेतो पोलीस कस्टडीचा रिमांड मिळालेला असून अजूनही अनेक गुन्ह्याची उकल यांच्याकडनं होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
अ, छावणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी अ, रात्रीच्या सुमारास दाभाडी गावामध्ये तक्रारदार गणेश दिनकर निकम यांनी त्यांच्या मालकीचा पिकअप चोरी गेल्याची तक्रार दिलेली होती. त्यावरून या परिक्षेत्राचे माननीय आय जी साहेब श्री बी जी शेखर पाटील, या जिल्ह्याचे अ, पोलीस अधीक्षक श्री उमाप साहेब आणि मालेगावचे ॲडिशनल एस पी श्री भारती साहेब आणि नुकतेच हजर झालेले माननीय श्री गुंजाळ साहेब यांनी मार्गदर्शन केले आणि त्यावरून माझ्या डी बीच्या पथकातील अधिकारी कोळी साहेब आणि त्यांचे म्हणजे कर्मचारी देसले, संदीप राठोड, कैलास चोतमल, शांतीलाल जगताप आणि भरत गांगुर्डे भुसनर यांनी सतत तीन दिवस दिवसरात्र परिश्रम घेऊन यात चोरी गेलेला पिकअप आणि दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. दोन आरोपींना तीन दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर झालेली आहे आणि आरोपी सध्या आता पोलीस कस्टडीमध्ये आहे. यामध्ये आरोपी नंबर एक शेख सारिक उर्फ साऱ्या हा सराईत गुन्हेगार आहे आणि दुसरा आरोपी आहे महफूज गुलाम शेख, हा सुद्धा सराईत गुन्हेगार आहे आणि यांना आम्ही मालेगाव शहरामधूनच अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. यामध्ये आमच्या पिकअप बरोबरच कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये एक पिकअप चोरी गेली होती, तोही गुन्हा यांनी केल्याचं कबूल केलेला आहे आणि तोही गुन्हा आमच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी उघड केलेला आहे.
सर, पिकअप नंबर काय होतं
त्यांचा पिकअप नंबर आहे M H zero four E Y एकोणसत्तर चौतीस या नंबरची गाडी होती.
आणि आपल्या हद्दीतला आणि कॅम्प हद्दीतला पिकअप नंबर?
आमच्या कॅम्प हद्दीतला पिकअप नंबर आहे एम एच वीस सी टी एकसष्ट चौपन्न.
साहेब, हे दोन्ही आरोपी मालेगावचेच रहिवासी आहे का अजून कुठले रहिवासी?
दोन्ही आरोपी मालेगावचेच रहिवासी आहेत.
साहेब, या अगोदर त्यांनी असंच गाड्या चोरलेल्या गुन्ह्यात आहेत का अजून कुठल्या गुन्ह्यात आहेत?
हा आता एक तो जो आहे साऱ्या म्हणून तो सराईतच आहे. यापूर्वी त्यांनी गाड्या चोरलेल्या आहेत. आणि आज दाभाडी शिवारात जवाहरनगर आणि रोकडोबा नगर या परिसरातून जवळपास पाच हातभट्टीच्या आम्ही प्रोविशनची रेड केलेले आहेत. त्यात एक हातभट्टी आहे आणि बाकी दारू विक्री करता मिळून आलेल्या आहेत गावठी दारूच्या. ते सुद्धा चांगलं कामगिरी केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल वरिष्ठांनी कौतुक केलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.